तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज दोघं पण लय खुश आहोत, कारण की आता तुम्हाला तर माहितीच आहे कशामुळे खुश, कारण की तुम्ही तर टायटल बघितलं असेल वरी. तर आम्ही आज एवढे खुश आहोत, एवढे खुश आहोत की जे आपल्याला घर बांधायचे होतं ते घर तर तुम्हाला म्हणलं होतं मागाल्या व्हिडिओमध्ये की आता घर बांधा येणार नाही पावसामुळं, कारण की पाऊस लय जास्त सुरू आहे. तर काय झालं विषय, आणि घरकुलाचे अजून पैसे पण आलेले नाहीत, त्याच्यामुळं घर पण बांधायचं कॅन्सल झालं होतं. पण मी एका मिस्त्रीला बोललो, आमचे जवळचेच मिस्त्री होते म्हणून त्यांनी एकदा मी बोलून बघितलं. आणि आता काय झालं आहे की पाच तीन तीन किती झालं, चार दिवस झालं पाऊस नाही आता कसलाच आमच्या इकडं. तर मी मिस्त्रीला बोलणं पण झालं आणि मित्रांनो बोलणं झाल्यामुळं माझं म्हणणं काय आहे, आता फक्त आपण बिस्मिट लेवल करून घ्यायचं काम. बिस्मिट लेवल ती म्हणले होईल, म्हणले सात ते आठ दिवसामध्ये होऊन जाईल बिस्मिट पेंट. तर माझं म्हणणं काय आहे, बिस्मिट पेंट करायचं आणि बिस्मिट पेंट करून जर एखाद्या वेळेस वाटलं की पाऊस आहे तर त्याच्यावर आपली तवरसक तात्पुरतं म्हणजे पत्र्याचं शेड मारायचं आहे. आणि ती फक्त आता घर बांधायलो आहे, पैसे तर काय आलेले नाहीत घरकुलचे, काय नाही, कारण की अजून पैसे आलेले नाहीत, त्याच्यामुळं आता मी बांधणार नव्हतो. पण मित्रांनो थोडेफार मी पैसे जमा करून ठेवलेले आहेत, ती पण सगळे तुमच्या आशीर्वादामुळं पैसे मी जमा केलेले आहेत. एक एक रुपया करून मी खर्चला नाही, काही नाही, कारण की आपल्याला घर बांधायचं, साक्षी लय दिवसापासून म्हणती घर बांधायचं, त्याच्यामुळं. तर मित्रांनो तुम्ही आमच्या टॅलेंटमुळं आम्हाला एवढा सपोर्ट केला आणि साक्षीच्या पण प्रेमामुळं आणि आम्हाला तुम्ही एवढा सपोर्ट केला, तुम्ही एवढं आम्हाला आमचे फॉलोअर्स वाढले, एवढा तुमचा असंच प्रेम आमच्या सोबत सारखं कायमस्वरूपी राहू द्या. कारण की आता आम्ही घर बांधायला सुरुवात करायला लागलेलो आहोत. आता म्हणजे हे काही सांगता येणार नाही, एवढी खुशी व्हायला लागली की आता घर बांधायला सुरुवात करायची, बोलणं बिलणं झालंय सगळं. <coughs> आता एक दोन दिवसामध्ये तर घर सुरू करायचं आहे बांधायला, त्याच्यामुळं म्हणलं एक व्हिडिओ काढून टाकायचा. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ आपल्या घराचा पण आणि आपलं घर कुठवर आलं आहे, काय झालं आहे काय नाही, मी तुम्हाला सगळं टोटलमध्ये सांगणार आहे. म्हणजे किती घर आलं, का बांधायला सुरुवात केली, काय नाही, सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो आता कारण की आता ही मला सामानाचं थोडं बघायचं आहे, जे जे सामान लागतंय ते ते सामान आणून टाकायचं आहे घरी. आता बोलणं झालं सगळं, काय काय बांधायचं, हां काय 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 बांधायचं?
हम्म? अं, दोन रूम, एक किचन, आंघोळीचं बाथरूम बाथरूम बांधायचं.
होय, बघा किती खुश झाली, आंघोळीचं बाथरूम, दोन रूमा.
हम्म.
तर आता साक्षी जी म्हणती ती स्वप्न मी साक्षीचं पूर्ण करणार आहे आणि माझं पण स्वप्न हिच्यासोबतच पूर्ण होणार आहे, ती पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आणि हां आणि सपोर्टमुळं.
प्रेमामुळं, आशीर्वादामुळं, सपोर्टमुळं अजून.
तुम्ही सपोर्ट एवढा करता आणि तुमचा सपोर्ट असाच मित्रांनो आणि ताईनो दादानो असाच तुमचा सपोर्ट कायमस्वरूपी आमच्यावर राहू द्या, कारण की आम्ही असेच तुम्हाला हसवायचा प्रयत्न करणार. आणि एवढं म्हणजे एवढ्या गरीब परिस्थितीतून आम्ही म्हणजे घरसुद्धा बांधायचं होत नव्हतं, ते फक्त शक्य झालं आहे फक्त तुमच्या प्रेमामुळं, कारण की तुम्ही एवढा सपोर्ट केला आणि पैसे आम्हाला म्हणजे माझ्यापाशी मी काही पैसे केलेच जमा, त्याच्यामुळं मग घरकुल आणि माझ्यापासल्या काही पैशाने करून मी घर आपलं लवकरच, आता लवकर नाही तर आता आता सुरुवातच म्हणा तुम्ही समजा, आता म्हणजे सुरुवातच झाली समजा. आता इथून पुढे आता मी आम्ही म्हणजे सगळं बोललेलो आहोत, आता काही विषय नाही तसं. <coughs> म्हणजे काही दिवसात असं तसं मी तुम्हाला मागं बोललो होतो, पण काही दिवसाचा काही संबंध नाही. आणि आता चांगला पाऊस पण उघडलेला आहे, म्हणजे वातावरण पण चांगलंच हे झालेलं आहे. त्याच्यामुळं साक्षी पण म्हणली आणि मिस्त्री पण म्हणले काय अडचण येत नाही, आपण करून टाकू. त्याच्यामुळं आता लवकरात लवकर अवघं गरमायला लागलं ना, आता वारं सुटलं, एकदम भारी वाटायला लागले. आणि तुम्हाला बोलताना पण मला एवढा आनंद व्हायला आहे. केव्हा बांधायचं, केव्हा बांधायला सुरुवात करायची?
आजपासून.
आजपासून?
हा.
हे हसाय काय होईल एवढं? होय
मग का रडू का?
नाही नाही काय
हा. <laughs>
काय एक बाथरूम, दोन रूमा,
दोन रूमा, दोन बाथरूम, दोन रूमा, एक किचन झालं.
हो
बस झालं एवढंच.
जसं ना किचन रूमा. आणि मित्रांनो कसं होतं की परिस्थिती अशी होती, किचन बिचन काही नाही आमच्या इथे, तुम्हाला तर माहितीच आहे कसं आहे काय नाही. पण बघा साक्षीचं स्वप्न किती <laughs> म्हणजे मला म्हणजे साक्षी जर बोलताना हसू येईल की काय असा दिवस होते मित्रांनो की आई वडील वीस पंचवीस वर्षाचा कारखाना करीत होते आणि वीस पंचवीस वर्ष कारखाना करीत असताना मी आजीपाशी राहायचो इथंच. आज लग्न काही झालं नव्हतं, मी होतो बारका. आजी म्हणजे मागून आणून खाऊ घालायची, काही पण करून खाऊ घालायची, म्हणजे मागून गावातून आणायचं खाऊ घालायचं. एवढी वाईट परिस्थिती होती आणि एवढ्या वाईट परिस्थितीतून मी ह्या सोशल मीडियावर म्हणलं आपण मला म्हणजे आवड होती या सोशल मीडियाची, कारण की मी म्हणलं काही ना काही आपण केलं पाहिजे. आणि मला आवड होती म्हणलं फेमस व्हायची, म्हणजे माझी एवढी इच्छा होती, एवढी म्हणजे मनातूनच इच्छा होती. मी लई फेमस झालो, फेमस मी म्हणजे प्रयत्न केला प्रयत्न केला, पण काही दिवसांना साक्षी आल्यापासून पुन्हा मग म्हणजे आम्ही फेमस झालो. आणि तुम्ही बी एवढा सपोर्ट केला ते मी तुम्हाला सांगू शकत नाही की एवढं तुम्ही प्रेम दिलं त्याच्याबद्दल मी आम्ही तुमचे लय आभारी आहोत. आणि आता किचन म्हणजे आम्ही कधीच किचन बिचन असं काही म्हणजे आपल्या घरी कुठं हे असं घर होतं <coughs> आणि आज याच्यात आता मी पलीकडून घर बांधायला सुरुवात करणार आहे. काय टेन्शन नाही, दोन रूमा, एक बार कसं किचन बाथरूम हे त्याच्यामध्ये अगर त्याच्या साईडलाच. तर मित्रांनो कसं कसं बांधायचं कसं नाही तेव्हा आम्हाला एकदा कमेंटमध्ये सांगा, आणि कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. आम्हाला तर लय भारी वाटायला, तुला किती भारी वाटायला? होय किती भारी वाटायला तुला?
<laughs>
<laughs> मला तर लय चांगलं वाटायलंय.
नाही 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 नाही
हम्म. काय वाचलं पत्र्याचं घर.
हं अगे काय
अव बघा किती गरमत आहे उन्हाळ्याचं आणि पाऊस बी येत आहे.
पैसे पैसे पाहिजे समजायला. हा तर मित्रांनो आता काही टेन्शन नाही.
हम्म.
आता मी लवकर आता म्हणजे मी काय करणार, आता जवळच्या पैशांनी थोडेफार करून घेणार, तेवढंसं घरकुल पण पडतंय. तर आपलं घर कसं तरी मी कंप्लीट करून घेणार, काहीच पडलेलं नाही अजून.
हम्म. आता हप्ता ते पडला नाही घरकुलाचा.
तर मी अजून कसं तरी करून घर चांगलं करणार आहे. आता सुरुवातच झाली, उद्यापासून मी तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघत राहावा, कारण की आपली दररोज घराचे आता ब्लॉग येणार आहेत आणि मी तुम्हाला दाखवणार आहे कुठवर काम आलं काय नाही. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कसं घर वाटतंय मी कसं नाही, मी तुम्हाला कसं बांधणार आहोत सगळं तुम्हाला दाखवणार आहे. हाय तर आता आम्ही तिघं भाऊ आहोत, तर तिघं भाऊ आम्ही काय वाईला राहत आहोत काय नाही, आम्ही तर तिघं भाऊ एक ठिकाणी राहत आहोत. तर तिघायच्या विचारानं तिघांनी राहण्यापुरतं आम्ही सगळ्यांनी बनवणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला दाखवल्यावर तुम्ही सांगा कसं वाटतं घर काय नाही, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. फक्त तुमच्या प्रेमामुळं आणि तुमच्या आशीर्वादामुळं फक्त हे शक्य झालंय. म्हणजे एवढे पैसे <coughs> जे माझे पैसे आहेत आत्ता ते फक्त तुमच्या प्रेमामुळं आणि साक्षीच्या टॅलेंटमुळं का नाही. ही अशी बायको भेटायला नशीब लागतंय खरंच. आणि हे आल्यापासून माझं एवढं चांगलं झालं इमानदारीनं. मित्रांनो मी तुम्हाला सांगू शकत नाही, अशी बायको म्हणजे भेटायला खरंच नशीब लागतंय देवानं पण. म्हणजे मी काही पुण्य केलं असेल ती मला अशी एवढी चांगली बायको भेटली ते मी तुम्हाला सांगू शकत नाही खरंच. म्हणजे एवढी माया करते माझी आणि एवढी गोड दिसती का नाही, लगेच हसायला लागली. लय माया करतेस
नाही का करत?
<laughs>
नाही करत.
बोल की अजून वापस. हा तर नाही उगं उगं म्हणलंय, खरंच माया करते आमची साक्षी. तर आता उद्यापासून व्हिडिओ नक्की बघत राहावा. म्हण म्हण
नक्की बघत राहा व्हिडिओ, आम्ही रोज टाकणार होत आता.
आता आम्ही दररोज व्हिडिओ टाकणार आहोत. तर आमची साक्षी पाऊस नाही नाही येत नाही आता पाऊस आता सध्या उघडलेला आहे.
फक्त पाऊस नाही यावं.
तर आम्ही ह्या दिवसामध्ये आपलं वीस मिनिट लेवल तर करून घेणार आहोत. तर मित्रांनो बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.